नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचा ठेचा कसा बनवायचा आणि तोही कमी तिखटमध्ये याची मस्त अशी टिप्ससह रेसिपी पाहणार आहोत. हा ठेचा तुम्ही केल्यानंतर घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व अगदी चाटून पुसून खातील अशा पद्धतीने हा ठेचा केलेला आहे आणि अस्सल गावरान पद्धतीने आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा परफेक्ट ठेचा होण्यासाठी पटकन लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम अगोदर आपण हिरव्या मिरच्या छानपैकी बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. आता इथे मी तेल टाकलेलं नाही आहे, लगेच कोरड्याच मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. थोडीशी कमी जास्त केली तरी काहीच हरकत नाही, परंतु एक मीडियम गॅसवर छान अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि मिरच्या भाजताना सतत त्या हलवत राहायच्या आहेत, कारण चव बाजूनी छान मिरच्या भाजल्या गेल्या पाहिजेत. मिरच्या भाजताना कधीही गॅस स्लो किंवा मीडियम ठेवायचा, मोठा ठेवला तर त्याचा ठसका उठू शकतो, तर त्यामुळे गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता मिरच्या थोड्याफार भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घातलेला आहे. तुम्ही पाहू शकाल मिरच्यांना अगदी थोडेसे चटके बसलेले आहेत. तेवढ्या मिरच्या भाजल्यानंतर आपण कांदा घालायचा आहे. आता कांदा देखील छान असा भा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता कांदा देखील तुम्ही पाहू शकाल थोड्याफार प्रमाणात छान भाजला गेला आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील छान बारीक गॅसवरच भाजून घ्यायचा आहे, छान असा कुरकुरीत होईपर्यंत. आता जसं निम्म्या निम्म्यावर आपण हे भाजत जातो, निम्म्या मिरच्या भाजल्यानंतर कांदा घालतो, निम्मा कांदा भाजल्यानंतर कढीपत्ता घालतो, तर अशा प्रकारे ते प्रत्येक स्टेपवर मिरच्या पूर्ण शिजल्या जातात, कांदा पूर्ण भाजला जातो व्यवस्थित. आणि नंतर कढीपत्ता आता थोडाफार भाजल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत जिरं. असं आता जिरं भाजताना सुद्धा गॅस बारीकच ठेवायचा आणि जिरं अर्ध निम्मा भाजेपर्यंत आपला इकडे कढीपत्ता देखील भाजून होतो. अशा प्रकारे परफेक्ट प्रमाणात सर्व मिश्रण भाजलं जातं. आता जिरं छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घातलेला आहे. आता एक लक्षात ठेवायचे, लसूण आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, कारण खरड्यामध्ये ठेच्यामध्ये लसणाचं कच्चं पण असतं, ते खूप छान लागतं, त्यामुळे लसूण जास्त भाजायचं नाही. आता लसूण थोडासा परतल्यानंतर एक चमचा आपण तेल घातलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर सगळेच पदार्थ व्यवस्थित छानपैकी भाजले जातात आणि आता त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण कोथिंबीर देखील घालणार आहोत आणि जास्त काही कोथिंबीर परतायची गरज नाही, कच्चीच अशी ठेवायची आहे कोथिंबीर.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढायची आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि अगदी दोन मिनटं ह्याची वाफ काढायची आहे. मस्तपैकी आपला खरडा छान असा भाजून झालेला आहे. आता तो गॅसवरनं काढून घ्यायचा आहे आणि हा खलबत्त्याच्या साहाय्याने आपण ह्याला छान बारीक करायचा आहे. तुम्ही खलबत्त्यात घेऊन बारीक केलं तरी चालेल किंवा ह्या दगडाने, खलबत्त्याच्या दगडाने तव्यातच छान असा खरडा ठेचून घ्यायचा आहे. खरडा ठेचताना गरमच पाहिजे खरडा, कारण पटकन छान वाटला जातो. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपला खरडा ठेचून झालेला आहे. आणि आता कोथिंबीर कांदा घातल्यामुळे खरड्याचा जो तिखटपणा असतो तो कमी होतो आणि छान असा ठेचा लागतो. आता काही ठिकाणी कोल्हापूरला म्हणलं तर खरडाच म्हणतात आणि बाकीच्या ठिकाणी ठेचा म्हणतात, त्यामुळे आता तुमच्याकडे जे म्हणतात ते तुम्ही समजून घ्या. अशा प्रकारे परफेक्ट असा मिरचीचा ठेचा खरडा तयार झाला आहे. अप्रतिम लागतो हा ठेचा आणि कोथिंबीर कांद्यामुळे त्याचा पूर्ण तिखटपणा गेलेला असतो. आणि कढीपत्त्याचं सांगायचं झालं तर कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या खरड्याला, कढीपत्त्यामुळे खूपच छान टेस्ट येते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.